जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
थोडं किचकट मुद्दा आहे. ए थोडं किचकट मुद्दा आहे पण फिटे. आणि काय होतं, कीर्तन अंतरंगात असलं ना मग सांगायलाही बरं वाटतं आणि ऐकणाऱ्यालाही बरं वाटतं. पाझरला पाहिजे माणूस. आता तुमच्या हृदयात गेलं कीर्तन, कीर्तन वरवर नकोय. हां, वरवर नाही, आत गेलं त्याला म्हणजे आत्मशक्ती थोडी प्रबळ झाली पाहिजे. पण आता तुम्हाला एक वाक्य सांगतो, बाह्य बलापेक्षा आत्मबळ आहे हे जास्त पाहिजे. आणि महिला म्हणतात तुम्ही आत्मबळ थोडं वाढवा. असे किरकोळ संकटाला कधी घाबरायचं नसतं. तुम्ही हलकं मन करता, मन हलकं नाही करायचं, थोडं बरोबर करायचं मन. हो द्या, मुलगा बरोबर नाही, हो द्या, थोडं सहन करायचं. सुनबाई बरोबर नाही, सहन करायचं. सहन करण्यामध्ये भक्तीच आहे. आणि तुम्ही जर त्या उतावळापणा केला ना, उतावळापणा, मग त्या गोष्टीला अधोगती होते. आणि संयम धरायचा. महाराज आता हे आम्ही तेवढे लोक कीर्तनाला असतात 3 टाईम, कोण काय बोलतो कोण काय बोलतो, आम्ही कधीच काय बोलत नाही. संयम धरायचा, जमत ते लगेच हुला जू चालत नाही. आणि लक्ष्मी टिकवायला सगळ्यात महत्वाची गोष्ट नम्रता लागते. नम्रता. आजपासून साहेबांच्या कार्यक्रमात ठरलं, मुलांचे मुलींचे मोबाईल बंद पाहिजे, घरात ज्ञानेश्वरी आली पाहिजे. आणि महिला मंडळ खरं सांग, थोडा परमार्थाचा ओलावा घरात पाहिजे. दिवा लावणं, अतिथीचं दर्शन घेणं, तुळशीचं दर्शन घेणं, आलेल्या पाहुण्याला चहा देणं, याच्यामध्ये कळत न कळत पण इतकी मोठी सेवा घडते ते विचारता सोय नाही. तुम्ही पहा, लोक दान करीत नाही. तर पूर्वी जुनी म्हातारी भाकरी करताना पिठाचा थोडा गोळा अग्नीत टाकायची, चिमण्यांना दाणे द्यायची. मला चिमणी गायब झाली, चिमणी प्राणीच राहिला नाही, चिमणी राहिली नाही, कावळा राहिला नाही. कावळा कुठे आहे? अजून 5 वर्षांना दहाव्याच्या कार्यक्रमाला प्रवचन करायला कावळा पाळावा लागेल, पिंजऱ्यातच घेऊन यायचा. भाऊ भात खा. वा वा, पहा, 1000 ज्ञानेश्वर्या तुम्हाला काल्याच्या दिवशी वाटणार आहे. नाही नाही महाराज, खरंच तुम्हाला एक आता सांगू नये, बोलू नये, पण ज्ञानेश्वरी अशी आहे महाराज. ज्ञानेश्वरी ग्रंथ नाही महाराज. ए ज्ञानेश्वरी लिहिणार बाळ इतकं कोवळं आहे की त्या बाळाचं वयच 15 वर्ष आहे.
काय अभ्यास करा बरं. आपण 15 वर्षाच्या पोराला बाळाच म्हणतो की नाही? बाळा बाळा, बारावीला गेला तरी बाळाच म्हणतो. महाराज खरं सांगू का, ज्ञानेश्वरी लिहिणारं बाळ आहे हे 15च वर्षाचं आहे, म्हणजे बाळच आहे. पण ज्ञानेश्वरी लिहिणारं बाळ आहे, पण लिहिलेली ज्ञानेश्वरी विश्वाची माय आहे. विश्वाची. महाराज कथा आल्या, चित्रपट आले, नटनट्या किती आल्या. हे गाणे सकाळी निघात्या, दुपारी कोणी ऐकत सुद्धा नाही. हे झिंग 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 आलं, बुंग बुंग करीत गेलं. हे झिंगाट फिंगाट हे गेलं. हे गाणे कुणी आता त्याच्याकडं ऐकत नाही, गेलं. आता पाटलाचा गाडा आलाय बी, घाटात राडा गेलाय बिन गाडा मोडून गेलं. गाणे किती येतात, चित्रपट किती येतात, पण ज्ञानेश्वरी आता ओके सांगा, ज्ञानेश्वरी येतावर चंद्रसूर्य आहे. मी असं नाही म्हणणार चंद्रसूर्य येतावर ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरी येतावर चंद्रसूर्य. कारण त्या ग्रंथाला तोडच नाही महाराज. तोड का नाही म्हणजे ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याला पंडित बनवते, त्या ज्ञानेश्वरी लिहिणारा किती पंडित.